गुरुवारी विधानभवनात मोठा राडा झाला. भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यातला वाद गुरुवारी चांगला चिघळल्याचं पाहायला मिळालं. गुरुवारी संध्याकाळी विधानभवनाच्या परिसरात या दोघांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. तेव्हा संध्याकाळी विधानभवनात मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. या कार्यकर्त्यांनी एकमेकांचे कपडे फाडले, एकमेकांना गुद्दे आणि फटके मारले, तसंच अर्वाच्य भाषेत शिवीगाळही करण्यात आली. त्याचवेळी आजूबाजूच्या सुरक्षा रक्षकांनी मध्यस्थी करत कार्यकर्त्यांना बाजूला केलं. त्यांचे पासेस जप्त करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली. पण दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली ही धक्काबुक्की चर्चेचा विषय ठरली. पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यात आधी आमच्या कार्यकर्त्यांवर हात उचलल्याचे आरोप आव्हाडांकडून करण्यात आले. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी याबाबत अहवाल मागितला असून त्यानुसार कारवाई केली जाईल असे आदेश दिले. यानंतर ही घटना दुर्दैवी असल्याचं स्वतः गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांना सांगितलं. पण या सगळ्यानंतर गुरुवारी रात्री विधानभवन परिसरात हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून पाठराखण केली जात असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केला. त्यानंतर पोलिसांनी जितेंद्र आव्हाड यांच्याच कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केल्यानं आव्हाड संतापले आणि ते थेट पोलिसांच्या गाडीसमोर येऊन झोपले. तेव्हा पोलिसांनी त्यांनाही उचलून फरफटत नेल्याचे काही व्हिडिओ आता समोर आले. त्यामुळे हा वाद आता चांगलाच पेटलाय. गुरुवारी रात्री नक्की काय घडलं, जितेंद्र आव्हाडांनी केलेले आरोप काय, हाय व्होल्टेज ड्रामाची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. बुधवारी जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाल्यावर गुरुवारी सकाळी जितेंद्र आव्हाड यांना धमकीचा मेसेज आला. एक्सवर पोस्ट करत आव्हाड यांनी हा धमकीचा मेसेज शेअर केला. यात गोपीचंद पडळकर यांच्या नावाचा उल्लेख होता. तुझ्या अंगावर गाडी घातली पाहिजे होती, पण साहेबांनी ती घातली नाही असंही त्यात म्हटलं होतं. सोबतच अर्वाच्य भाषेत शिवीगाळ सुद्धा करण्यात आली होती. हा स्क्रीनशॉट शेअर केल्यानंतर काही वेळानं आव्हाड यांनी आणखी एक स्क्रीनशॉट शेअर केला, ज्यात आपल्याला धमकी देणारा हा अमर कोळी नावाचा तरुण गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता असल्याचा दावा त्यांच्याकडून करण्यात आला. त्याचा पडळकरांसोबतचा फोटोही आव्हाडांनी ट्विट करून दाखवला. याबाबत आव्हाडांनी विधानसभेतही निषेध व्यक्त केला. मला पडळकरांच्या समर्थकांकडून विधानभवनाच्या गेटवर शिवीगाळ करण्यात आली. या शिवीगाळाला आता संसदीय भाषा म्हणून मान्यता देऊन टाका. आज माझ्या मोबाईलवर मला मारून टाकण्याची धमकी आली. आई बहिणीवरून शिवीगाळ करण्यात आली आहे. हे सगळं मी सभागृहात असताना घडलंय. आता तरी राज्यातील पोलीस प्रशासन कारवाई करतात की नाही हे मला बघायचंय, असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलं. त्यानंतर गुरुवारी संध्याकाळी विधानभवनाच्या लॉबीत गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. त्यावेळी एकमेकांचे कपडे फाडण्यात आले आणि मारामारी करत दोन्ही बाजूनं शिवीगाळही करण्यात आली. गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांचा कार्यकर्ता नितीन देशमुखला जबर मारहाण केली, पण विधानभवनातील सुरक्षा रक्षकांनी या कार्यकर्त्यांना बाजूला केलं.
त्यानंतर सुरुवातीला गोपीचंद पडळकर यांनी आपल्याला या घटनेबद्दल काहीही माहिती नाही, मी आत्ताच इथं आलोय असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. पण त्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी पडळकरांचा एक व्हिडिओ ट्विट केला. ह्यामध्ये पडळकर त्यांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकले याच्या कानात काहीतरी सांगत असल्याचं दिसून येत होतं. त्यानंतरच ऋषिकेश टकले आणि पडळकरांच्या इतर कार्यकर्त्यांनी आव्हाडांचा कार्यकर्ता नितीन देशमुख आणि इतरांना मारहाण केल्याचं सांगण्यात आलं. जितेंद्र आव्हाडांनी हा व्हिडिओ गुंडा राजा हॅशटॅग खाली ट्विट करत व्हिडिओत कोणी मारलं आणि कोणी मारायला सांगितलं हे स्पष्ट होतंय असं म्हटलं. हा राडा झाल्यानंतर गोपीचंद पडळकरांबद्दल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर आमदार पडळकरांना बावनकुळेंनी तातडीनं केबिनमध्ये बोलावून घेतलं. तर जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यानंतर पडळकरांनी विधानभवनाच्या आवारात घडलेली ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, या घटनेबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, या संदर्भात मी वरिष्ठांशी चर्चा करून तुम्हाला प्रतिक्रिया देतो असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची चौकशी करून कडक कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. पण हे सगळं झाल्यानंतर गुरुवारी रात्री विधानभवन परिसरात मोठा हाय व्होल्टेज ड्रामा झाल्याचं पाहायला मिळालं. विधानभवनाच्या लॉबीत झालेल्या राड्यानंतर पोलिसांनी मारहाण करणाऱ्यांची धरपकड सुरू केली. तेव्हा पोलिसांनी जितेंद्र आव्हाडांचा कार्यकर्ता नितीन देशमुख याला ताब्यात घेतलं. यावरून जितेंद्र आव्हाडांनी संताप व्यक्त केला. पडळकर यांच्या गुंडांनी माझा कार्यकर्ता नितीन देशमुख याला विधानभवनात मारहाण केली. यानंतर मारहाण करणारे विधानभवनातून पळून गेले. शिवाय पोलिसांनी माझ्याच मार खाणाऱ्या कार्यकर्त्याला पकडलं. विधानसभा सचिवांनी माझ्याच कार्यकर्त्याला पोलीस स्टेशनला नेण्याचा घाट घातलाय. मार खाणाऱ्याला पोलिसांकडून अटक केली जाते, तर मारहाण करणाऱ्या पाच जणांची पोलिसांकडून पाठराखण केली जाते असा आरोप आव्हाडांकडून करण्यात आला. त्यानंतर जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी नितीन देशमुखला घेऊन जाणाऱ्या पोलिसांच्या गाडीसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी आव्हाडांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. विधिमंडळाच्या सुरक्षा रक्षकांनी नितीन देशमुख याला ताब्यात घेतलं होतं. विधिमंडळाचे कोळी नावाचे सचिव आहेत, त्यांना मी विचारलं तेव्हा त्यांनी मी नितीन देशमुखला सोडतो असं सांगितलं. विधानसभा अध्यक्षांनीही सभागृहाचं कामकाज संपू द्या, त्याला सोडतो असं आश्वासन दिलं. त्यानंतर मी आणि विधानसभा अध्यक्ष एकत्र बाहेर पडत असताना मला फोन आला की पोलीस नितीन देशमुखला पोलीस ठाण्यात घेऊन चाललेत. आम्ही काय वेडे आहोत का? व्हिडिओत स्पष्टपणे दिसतंय की नितीन देशमुखला मारायला पाच जण आहेत, पण फक्त एकालाच पोलिसांनी पकडलं असा आरोप आव्हाडांनी केला. सत्ताधाऱ्यांना इतकं शरण गेलेलं प्रशासन मी आजवर पाहिलं नव्हतं. या अधिकाऱ्यांकडे आत्मसन्मान नावाची काहीच गोष्ट नाही. माझ्या कार्यकर्त्याला सोडल्याशिवाय मी उठणार नाही असं आव्हाड ठिय्या आंदोलन करताना म्हणाले. तसंच पडळकरांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून विशेष वागणूक दिली जात असल्याचा आरोपही आव्हाडांकडून करण्यात आला. गाडीसमोर बसून ठिय्या आंदोलन करत असताना आव्हाड म्हणाले, पोलिसांनी गोपीचंद पडळकर यांच्या ज्या कार्यकर्त्याला अटक केली आहे त्याला पोलिसांकडून विशेष वागणूक दिली जाते. त्याला वडापाव आणून देण्यात आला, तसंच त्याला तंबाखू सुद्धा मळून देण्यात आल्याचा गंभीर आरोप आव्हाडांनी केला.
पोलीस गुन्हेगारांना तंबाखू मळून देतात हे चालतं का? त्या इन्स्पेक्टर चव्हाणला निलंबित करा अशी मागणी जितेंद्र आव्हाड यांनी केली. तुम्ही आमच्या अंगावर गाडी चढवा पण मी गाडी हलू देणार नाही अशी आक्रमक भूमिका आव्हाडांनी घेतली होती. तरीही पोलीस ऐकत नसल्यानं जितेंद्र आव्हाड थेट पोलिसांच्या गाडीखाली झोपले. तेव्हा पोलिसांनी बळाचा वापर करून जितेंद्र आव्हाड यांना खेचून बाहेर काढलं आणि गाडी पुढे नेल्याचं व्हिडिओमध्ये दिसून आलं. त्यानंतर पोलिसांनी आणखी फौज बोलवून आव्हाडांच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली. तर दुसरीकडं गुपचूप दुसरी गाडी बोलवून कार्यकर्त्यांना नेण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप करण्यात आले. आव्हाडांनी हे पाहिल्यानंतर पुन्हा एकदा राडा सुरू झाला. गुरुवारी मध्यरात्री दीड ते दोन वाजेपर्यंत हा सगळा हाय व्होल्टेज राडा सुरू होता. त्यावेळी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार सुद्धा तिथं उपस्थित होते. या राड्यानंतर पडळकरांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकले आणि आव्हाडांचा कार्यकर्ता नितीन देशमुख यांना मरीन ड्राईव्ह पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोघांना सध्या कुठे ठेवण्यात आलंय याची कोणतीही माहिती देण्यात आली नसल्याचं सध्या सांगण्यात येत आहे. पण या सगळ्या राड्याचे राजकीय पडसाद उमटताना दिसत आहेत. पोलिसांकडून विरोधकांची गळचेपी करण्याचा प्रकार होत असल्याचे आरोप केले जात आहेत. पोलीस काय करणार, ते बिचारे हुकुमाचे ताबेदार आहेत. पण मकोका आणि खुनाचा आरोपी लपवला जातो, त्यांना लपवण्यासाठी पोलिसांची फौज वापरली जाते हे महाराष्ट्राला समजू दे, हे अतिशय दुर्दैवी आहे अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाडांनी दिली आहे. आता शुक्रवारी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे यावरून विधानभवनात मोठा गदारोळ होण्याची शक्यता आहे. आता याबाबत सरकार काय कारवाई करणार, आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबाबत सरकार कोणती ॲक्शन घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.